नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र देवीदास थोरात आणि आज सकाळी आता एक वाजेच्या सुमारास आमच्या नाचनवेल येथील अ, शेतकरी मित्र नितेश राजपूत यांनी मला फोन केला. त्यांच्या शेतामध्ये हा पांढरा मोठा बगळा आहेत आणि या मोठा बगळा या ठिकाणी दोन दिवसापासून त्यांच्या शेतामध्ये आहे. त्याला उडता येत नाही आहे आणि तो एका जागी थांबून होता. त्यांनी मला फोन केला, त्यानंतर आम्ही या ठिकाणी शेतात आलेलो आहे. आमचे मित्र भरताप्पा थोरात आणि हे अ, सुरडकर भाऊ आणि शेतकरी हे आम्ही या ठिकाणी आहेत नितीन भाऊ, आणि आता याला आम्ही या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाना या ठिकाणी घेऊन जात आहे. या संदर्भात मी प्रथम वन विभागाला जे या परिसरातले अधिकारी आहेत त्यांना सविस्तर याविषयी माहिती दिलेली आहे आणि याला उपचारासाठी मी दवाखान्यात या ठिकाणी घेऊन जात आहे. मित्रांनो, आपल्या परिसरात कुठेही जर पक्षी वगैरे जखमी वगैरे असला तर वन विभागाशी संपर्क करावा किंवा माझ्याच संपर्क करावा. पक्षी प्राणी हे आपल्या सृष्टीतील महत्त्वाचा भाग आहे आणि शेतकऱ्याचे मित्र देखील आहे मित्रांनो, त्यामुळं आपण वाचवावे. हा बगळा रेग्युलरपेक्षा मोठा आहे मित्रांनो. हा पांढरा बगळा, आपण जो नैसर्गिक बगळा आहे तो खूप छोटा असतो, तिची मान छोटी असते, चोच लहान असते, परंतु हा मोठा बगळा आहे त्याच्यातलाच प्रकार असतो. खूप अ, उंच आणि बघू शकता आपण लांब आहे तिची. चला आपण याला या ठिकाणी आता दवाखान्यात या ठिकाणी घेऊन जाणार आहे. धन्यवाद.